मी तुम्हाला काय मोठेपणा सांगत नाही, माझा मार्केटमध्ये माल गेल्यानंतरच मार्केटमध्ये माल पडूनच राहत नाही.
हं. हां, <laughs> मागणी लगेच व्यापाऱ्यांची.
हां, व्यापाऱ्यांची म्हणजे त्यांना माहिती आहे की मालाची फिनिशिंग कशी असते, हां
हां, क्वालिटी.
ग्लेझिंगच तेवढे येते,
ग्लेजिंग त्याला तेवढी आहे ना, त्याच्यामुळं तो माल तिथं राहतच नाही
हां,
उठून जातो.
बिलकुल. म्हणजे पार्ट्याकडनं मला गाडीवाल्याचा रोजचा रिपोर्ट असतो, काका तुम्ही ह्याने माणसं, आणि तिथं बघितल्यानंतर दुसरे व्यापारी लगेच सांगतात माल कोणाचा आहे,
बरोबर. हां हां. ऑर्गॅनिकचे त्या तुम्ही खतं वापरलेत ना, चवीला वगैरे फरक पडतो ना?
ऑर्गॅनिक. तुम्हाला दाखवतो ना, दाखव तुम्हाला दाखवतो ना, टाकून देतो ना तुम्हाला.
<laughs> हां, टिकाऊपणा वाढतोय का?
तो चांगला आहे,
त्याला तुम्ही दहा बारा दिवस हे फळ ठेवून ठेवा, फ्रेश तसंच तसं दिसेल तुम्हाला.
टिकाऊ मग किपिंग क्वालिटी वाढते है ना? बरोबर.
जास्त दिवस टिकवून क्षमता राहते, टिकून जातोय
हां
टिकून हां टिकवण्याची
माल.
हां, हो.
क्षमता त्याची आहे चांगली.
आता
ऑर्गॅनिक जबरदस्त कलर येतोय.
कलर विलर चांगला,
कलर चांगला आहे, फिनिशिंग चांगली आहे, पण प्रोडक्ट
टेस्ट पण
कट
टेस्ट पण चांगली आहे.
टेस्ट पण खूप चांगली
टेस्ट आणि टिकतोय ना माल?
हा टिकतोय.
किती दिवस ठेवताय?
त्याला.
आम्ही ठेवत नाही, फ्रेश काढून राहतो, पंधरा दिवस राहतो,
नाही म्हणजे असं ठेवलं तर किती दिवस राहते? हां हां, मग
पंधरा दिवसात आठ दहा दिवस तरी राहतोच राहतो व्यवस्थित व्यवस्थित.
आठ दहा दिवस तरी राहतोच राहतो.
नाहीतर असा माल आहे ना, म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांचा आम्ही ऐकतो, दुसऱ्या दिवशी लूज पडतो.
नाही नाही नाही, म्हणजे हा लूज पडतो, म्हणजे लूज म्हणजे बाहेर पाठवायला लूजच पडणार ना.
हां हां हां
घरात आपल्याला चार दोन फळं खायला ठेवलीत ना तर आठ दहा
लूज कसा पडणार माहिती आहे का?
हां
दिवस ती जात आहेत.
नाही, मार्केटला सुद्धा गेल्यानंतर ना
हां
मार्केटला सुद्धा एक दोन दिवस
राहतो माल. आणि मी काढताना माल हाच माझा जास्ती तयार झालेला माल काढला,
माझा आम्ही काढतो
हां
मी
लगेच तयार
हां
तयार झालेला काढला.
झालेला.
हां हां, म्हणजे मार्केटपर्यंत जातो आहे.
नंतर मी थोडासा ब्राऊन असेल ना त्याच वेळेला काढायला सुरुवात करतो कडक. हां, मार्केटपर्यंत काय जरी एक्स्ट्रा.
मार्केटपर्यंत आमचा फ्रेश जातोय, म्हणजे कडकच असतो आम्ही काढतो तोच कडक काढतो माल, जास्त होऊन देत नाही त्याच्यामुळे.
हां, बरोबर. हां, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
शंकर विष्णू पवार, Wahagaon Ahire.
हं, हं,
Mobile number nine eight six nine nine zero eight three four five.
हं. बरं, चालेल. तुमचं सांगा.
हम्म, Satish Barkade, Hareshwar agro, Shivai Chowk, market yard, Khandala.
बरं,
अं, माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस.
चांगलं झालेत, बाग चांगली डेव्हलप झाली है ना?
किती वर्ष झाली?
डिसेंबरला चार होतील.
डिसेंबरला चार वर्ष होतील. आणि ह्या वर्षी किती हार्वेस्टिंग झालं आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत झालं सात.
सात टन झालं. चांगलं झालं उत्पन्न है ना. जम्बो आहे ना ही व्हरायटी?
हां, jumbo red.
Jumbo red आहे. चांगलं झालं. आता तुम्ही खतं काय काय दिलेत कृषी महाधनची?
कृषीमहाधनची झाले क ते नाव पण लक्षात नाही,
ॲग्रोधन
ॲग्रोधन आणि किसान किसान
ॲग्रोधन आणि हे किसान गोल्ड, दाणेदार.
दाणेदारमध्ये. हां हां दाणेदारमध्ये तुम्ही खालून दिलं.
किसान गोल्ड.
आणि फवारणीला आणि फवा ह्याला
फवारणीला सर्व तुमचं लिप बुस्टर असतं,
लिंब फास्ट
हां
फास्ट फास्ट ग्रो असतो, टमाटो काय ते
टोमॅटो
टोमॅटो भाव.
टोमॅटो पावर फवारणीला.
पॉवर हे फवारणीतनं दिलं. आणि खालनं
खालनं पण तेच आहे.
खालनं पण ते हां, सॉईल केअर पण आहे.
खालनं पण तेच का? सॉईल केअर वगैरे?
हां, soil soil
soil care पण दिलं ना.
सॉईल केअर सॉईल केअर आधी दिलेलं आहे.
केअरचं पहिलं असतं,
हां, हे बघा ना, हे मुळ्या पार तुमच्या मुळ्या पार इथं आलेत खाली है ना.
हम्म.
मायक्रोरायझा वगैरे.
मायक्रोरायझर पण असतं.
हां, नाही बाग तुमची चांगली डेव्हलप झाली है ना. कटिंग वगैरे तुम्ही करताय ना बाग? आता चार वर्ष झाली मग तुमचं कटिंग झालं असेल है ना.
नाही, ह्याची कटिंग नाही झाली अजून, यंदा करायची.
कटिंग नाही झाली, हां यंदा करायची. हां बरोबर. नाही बाग झाली चांगली, स्टोरेज पण चांगलं आहे. लिप बुस्टर तुम्ही सोडताय ना त्यामुळे ते
लिप बुस्टर तर नेहमी असतं. लिप बुस्टरचा नाही ह्याला मला एक कॅन पाहिजे होता आत्ता. बघूया मी आता नाही तर सकाळी येईन मी.
हां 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 नाही स्टोरेज झाले
चालतंय की.
उद्या उद्या सोडायचं आहे पाण्याबरोबर.
चांगलं. तुम्हाला साईज किती मिळाली हायेस्ट किलो?
साडेनऊशे.
साडेनऊशे. चांगली साईज मिळाली जम्बोला है ना.
हम्म.
आता सुद्धा ही फळं बघा ना झाडावरती आहेत ती.
हो, ही फळं पण आहेत.
हम्म.
आतमध्ये पण बघितली ना आता आपण हार्वेस्टिंग झालेली
हम्म.
हां,
है ना. नाही चांगली आहे साईज. किती क्षेत्र आहे?
हे टोटल एक एकर आपण म्हणतो, पण एक एकरला साईडलाच सुटलेलं आहे ना.
हां, पोल पोल किती येतं?
साडेपाचशे.
साडेपाचशे. हां, म्हणजे एक एकर आहेच है ना.
हम्म.
ते साडेपाचशे सहाशे बसतात ना.
नाही, आपलं अंतर कमती आहे ना हे.
हे अंतर कमी आहे.
अंतर तुम्ही किती बाय किती घेतले?
साडेनऊ बाय नऊ बाय सहा.
नऊ बाय सहा झाले. हां बरोबर. आणि ते तुम्ही आता बेड भरत भरत गेला ना ते हाईट कमी झाली.
हां,
तुम्ही सुरुवातीला मी आलतो ना हाईट भरपूर होती.
तेव्हाच हाईट होती जास्त, हे दबले थोडेसे आता.
हां आता हे हां हां
तेव्हाच खूप हाईट झाली होती. कारण काय त्याच्याकडनं मी नर्सरी रोपं आणलीत ना मायणीला, त्याच्याकडचे त्याचे बेडच असे उंच होते, पण त्याचं म्हणजे कसं पाणी साचायचं म्हणून त्यांनी उंच केले होते.
हां केले होते. हां
आणि ते माझ्या लक्षात नाही आलं. त्याने पण मला सांगितलं, काका बेड असे उंच करा तर बरं होईल, पाणी साचू देऊ नका.
हां
आणि त्याप्रमाणे ते बेड एवढे उंच नसते केले तर बराच फायदा झाला असता, कारण माती पण टाकायला मिळाली असती वरचीवर.
हम्म. बरोबर.
हो
बेडला जास्त माती गेली ना.
तरी विचार केला ह्याच्यामध्ये माती भरली ना का, तर
हां
हम्म, तो हे टाका.
म्हटलं दहा बारा डंपर इथे टाकून ठेवूया. तर ते पसरायचं म्हटलं तर आणखी
हां
हम्म.
लेबर
ऑर्गॅनिकचे त्यात तुम्ही खतं वापरलेत ना, चवीला वगैरे फरक पडतो ना?
ऑर्गॅनिक तुम्हाला दाखवतो ना, दाखव तुम्हाला दाखवतो, टाकून देतो ना तुम्हाला.
<laughs> चवीला, साईजला, कलर.
म्हणजे लोकांकडनं हे म्हण मी तुम्हाला मोठेपणा सांगत नाही, माझा मार्केटमध्ये माल गेल्यानंतरच मार्केटमध्ये माल पडूनच राहत नाही.
हां <laughs> मागणी लगेच व्यापाऱ्यांची.
हां, व्यापाऱ्यांची म्हणजे
ग्ले
हां
त्यांना माहिती आहे की मालाची फिनिशिंग कशी असते.
क्वालिटी.
हां, ग्लेजिंग त्याला तेवढी आहे ना,
ग्लेझिंगच तेवढे येते.
हां
त्याच्यामुळं तो माल तिथं राहतच नाही बिलकुल.
उठून जात.
म्हणजे पार्ट्याकडनं मला गाडीवाल्याचा रोजचा रिपोर्ट असतो, काका तुम्ही ह्याने माणसं, आणि तिथं बघितल्यानंतर दुसरे व्यापारी लगेच सांगतात माल कोणाचा आहे काय आहे,
बरोबर. हां हां
हां.
दर दर कसा राहतो दर?
माहिती काढून आपल्याकडे मग कॉन्टॅक्ट होतो. दरच आपल्या हातात नाही आहे.
हां नाही, आत्ता कसा मिळाला तुम्हाला?
दर हे व्यापाऱ्यांचे. आता सा साठ पासष्ट सत्तर.
हां, चांगला दर आहे, चांगला आहे, दर चांगला आहे.
साठ पासष्ट सत्तर.
महत्त्वाचं काय आहे? उत्पन्न, नाही का? दर तसं तुम्ही म्हणताय तसं आपल्या हातात नाही.
नाही म्हणजे जून
हां, टिकाऊपणा वाढतोय का?
तो चांगला आहे.
त्याला तुम्ही दहा बारा दिवस हे फळ ठेवून ठेवा, फ्रेश तसंच तसं दिसेल तुम्हाला.
टिकाऊ मग किपिंग क्वालिटी वाढते है ना?
हां,
बरोबर.
जास्त दिवस टिकवून क्षमता राहते, टिकून जातोय
हां
टिकून हां टिकवण्याची
माल.
हां हो.
क्षमता त्याची आहे चांगली.
आता हो, बरोबर.
ऑर्गॅनिकमुळे टिकवून क्षमता चांगली राहते.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
Shankar Vishnu Pawar, Wahagaon Ahire.
हं, हं,
Mobile number nine eight six nine nine zero eight three four five.
हं. बरं, चालेल. तुमचं सांगा.
हम्म, Satish Barkade, Hareshwar agro, Shivai Chowk, market yard, Khandala.
बरं.
अं, माझा मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस. जबरदस्त कलर येतो.
कलर विलर चांगला.
कलर चांगला आहे, फिनिशिंग चांगली आहे, पण कडक
Taste पण
कट टेस्ट आणि टिकतोय ना माल?
टेस्ट पण चांगली आहे. हा, टिकतोय.
किती दिवस ठेवताय?
त्याला
आम्ही ठेवत नाही, फ्रेश काढून राहतोय, पंधरा दिवस राहतोय,
नाही म्हणजे असं ठेवलं तर किती दिवस राहते? हां हां मग
पंधरा दिवसात आठ दहा दिवस तरी राहतोच राहतो व्यवस्थित.
आठ दहा दिवस तरी राहतोच राहतो.
नाहीतर असा माल आहे ना, म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांचा आम्ही ऐकतो, दुसऱ्या दिवशी लूज पडतो.
नाही नाही नाही, म्हणजे हा लूज पडतो, म्हणजे लूज म्हणजे बाहेर पाठवायला लूजच पडणार ना.
हां हां हां
घरात आपल्याला चार दोन फळं खायला ठेवलीत ना तर आठ दहा
लूज कसा पडला माहिती आहे का?
हां
दिवस ती जात आहेत.
नाही, मार्केटला सुद्धा गेल्यानंतर ना
हां
मार्केटला सुद्धा एक दोन दिवस.
राहतो माल. आणि मी काढताना माल आज माझा जास्ती तयार झालेला माल काढला, मी तयार
मग आता आम्ही काढतो तोच याच्यातून
हां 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 म्हणजे मार्केटपर्यंत जातो आहे.
झालेला काढला. नंतर मी थोडासा ब्राऊन असेल ना त्याच वेळेला काढायला सुरुवात करतो कडक. हां, मार्केटपर्यंत काय जरी एक्स्ट्रा.
मार्केटपर्यंत आमचा फ्रेश जातोय, म्हणजे कडकच असतो. आम्ही काढतो तोच कडक काढतो माल, जास्त होऊन देत नाही त्याच्यामुळे.
हां, बरोबर. हां.